आजाद समाज पार्टीच्या वतीने पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना welcome hall चौकाचे नामकरण अम्मा फातिमा बी शेख चौक असे करण्याची मागणी निवेदनद्वारे करण्यात आली होती. अम्मा फातिमा बी शेख या स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रातील एका अग्रणी व्यक्तिमत्व होत्या. त्या माता सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत काम करत होत्या आणि त्यांनी वंचित समाजातील महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी योगदान दिले. त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या चौकाचे नामकरण करण्यात आले. आज या ठिकाणी कोंढवा welcome hall चौकात आजाद समाज पार्टीचे एडवोकेट तौसिफ शेख आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी तिथं उपस्थित राहून त्या बोर्डाचा उद्घाटन केले. आज या ठिकाणी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता त्या चौकात अम्मा फातिमा बी शेख चौकाचा बोर्ड लावून त्या चौकाचा नामकरण आजाद समाज पार्टीचे एडवोकेट तौसिफ शेख आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी तिथं उपस्थित राहून कोंढवा welcome hall चौकाचा नाव अम्मा फातिमा बी शेख चौक आजपासून या जागेचं नाव ठेवलं आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.